नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत पुण्यातील शिवाजीनगर बस स्थानकावर. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे एकदम गारेगार थंडीमधून. आत्ता सध्या पुण्यामध्ये 12 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आहे, म्हणजे विचार करू शकता इथं किती भयानक थंडी आहे. आणि आज आपल्याला इथूनच प्रवास करायचा आहे पुण्यावरून मंगरुळपीरपर्यंत. या प्रवासाचा जो अंतर असणार आहे जवळपास 500 किलोमीटर, खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे. डेली शेड्यूलची बस असते ही. पहिली सुरुवातीला नाईट शेड्यूल असायची, पण आता ही बस डेली शेड्यूलवर टाकलेली आहे. Mangrulpir जाण्यासाठी आपल्याला जी बस लागणार आहे शिवाजीनगर बस स्टँडला सकाळी 7ची बस. पण ही जी बस सुरुवातीला निघते ना ती पिंपरी चिंचवड बसस्थानकावरून, त्याच्यानंतर शिवाजीनगर बस स्टँडला येते आणि शिवाजीनगर बस स्टँडवरून त्याचा रूट चालू होतो मंगरुळपीरसाठी. असा काहीसा गाडीचा रूट असतो. तर आज संपूर्ण प्रवास या गाडीचा तुम्हाला दाखवणार आहे मंगरुळपीरपर्यंत. Mangrulpir, आता मला माहित नाही Mangrulpir नाव चेंज झालंय की मंगरुळनाथ आहे की Mangrulpir आहे, पण बोर्डावर दिल्याप्रमाणे आपण तेच नाव घेणार आहे. मंगरुळनाथ नाही तर Mangrulpir. ज्यावेळेस नाव चेंज होईल त्यावेळेस आपण मंगरुळनाथ नक्की घेऊया. शिवाजीनगर बस स्टँडला सध्या पहाटेचे 6:30 वाजलेले आहेत. आपल्याला बस लागण्यासाठी अर्धा तास बाकी आहे, तोपर्यंत आपण बसची वाट बघूया. तर मंडळी, सकाळी 7 वाजताची बस आपल्याला लागलेली आहे. बस स्टँडला खूप गर्दी असल्यामुळे बस इथूनच जातात सगळ्या. आणि गाडीच्या रूटबद्दल बस स्टँडला अनाउन्समेंट पण झालेले आहे आणि प्रवासी पण यायला लागले, पाहू शकतो. आपल्या बसचा जो मार्ग आहे Pune, शिरूर, जालना, अरे यार, आपल्या बसचा मार्ग आहे Pune, शिरूर, नगर, नेवासापाटा, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिंदखेडे, Mehkar, मालेगाव, Washim आणि Mangrulpir असा आपल्या गाडीचा मार्ग आहे. आणि ज्या गाडीने आपण प्रवास करतोय MH 14 MT 0874 या गाडीने आपण प्रवास करतोय मंगरुळपीरपर्यंत. मंगरुळ आणि Mangrulpir ही दोन वेगवेगळी ठिकाणं आहेत. फक्त मंगरुळ म्हटलं तर कुठलं मंगळूर हा गोंधळ उडतो. आणि आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहे ते Mangrulpir आहे, Washim जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध शहर. आत्ता कंडक्टर दादांनी चांगले अनाउन्समेंट केलेली आहे. डुप्लिकेट आधार कार्ड या गाडीला चालणार नाही. जे काय आधार कार्ड असेल ते ओरिजिनल. कुठेतरी चांगल्या कामाला एक पाऊल पुढे पडलेलं आहे म्हणायला काय हरकत नाही. काय मी असे भरपूर प्रवास केलेत ना ते डुप्लिकेट कार्डवाले, बरंच असे एक्सपिरियन्स आलेले आहेत मला. पण आता त्याच्यावर आपण बोलू शकत नाही, कारण ज्याचं ज्याचं काम त्यांनीच करावं. आता शिवाजीनगर बस स्टँडला गाडी अक्षरशः फुल पॅक झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
फुल पॅक. तर चला मंडळी, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
नन्ही सी चाल में पंखों सी बात है, बादल पे है कदम इनके. ख्वाबों की चाक पे हिरनों से दौड़ते, चंचल ये कब कहाँ ठहरे. सौंधी सौंधी खाक सी, बर्फियों की फाक सी, नाजुक और मीठी है ये मुस्कुराहटें. थोड़े सपने देखने दो, मन की आंखें सेकने दो, हल्की हल्की आंच दो ना जरा. दिल को भी अब खोलने दो, खुल के बातें बोलने दो, महकी महकी
बरोबर या ठिकाणी आपली गाडी 9:45 वाजता पोहोचलेली आहे नाश्त्यासाठी. तर इथे बऱ्याच गाड्यांची रांग आहे आणि गर्दी पाहू शकता गाड्यांची जबरदस्त. अचानक एवढी गर्दी कसं काय माहीत नाही, पण खूप गर्दी आहे या रोडला. काल पण मी ज्यावेळेस येत होतो ना त्यावेळेस पण खूप गर्दी होती आणि आत्ता पण गर्दी बघा, जबरदस्त गर्दी आहे. बापरे, पारनेर आगाराची गाडी अहिल्यानगर विभाग गाडी बघा. मालवाहतुकीची जी एसटी आहे ना ते पहिल्यांदाच इथे दिसलेली आहे. एसटीची बघा काय म्हणजे केलेली आहे.
आस दो ना जरा.
पुण्यापासून वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव, शिरूर, नगर तब्बल 120 किलोमीटरचा अंतर गाठत 4 तासांमध्ये आपली गाडी अहिल्यानगरच्या तारकपूर बसस्टँडला पोहोचलेली आहे. आणि तारकपूर बसस्टँडचा परिसर पहा. बरोबर या ठिकाणी 11:30 वाजलेले आहेत आणि 11:30 वाजताचे हे दृश्य तारकपूर बस स्टँड. पलीकडे आष्टी आगाराच्या गाडीचं रिपेअरिंग चालू आहे, आष्टी नगर. चला चला चला, खूप गर्दी आहे आणि गाडी बघा फुल पॅक. ड्रायव्हर आता ऑलरेडी म्हणले गाडीमध्ये जागा नाही, ज्यांना स्टँडिंग प्रवास करायचा असेल ते करतील, पण छत्रपती संभाजीनगरपर्यंत तर कोणी उतरणार नाही. नगरपासून अजून आपल्याला 120 किलोमीटर अंतर गाठायचं आहे छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी. जेवढा प्रवास आपण पुण्यापासून नगरपर्यंत केला ना तेवढाच प्रवास आपल्याला छत्रपती संभाजीनगर गाठण्यासाठी लागणार आहे, म्हणजे जवळपास 120 किलोमीटर. आता बघूया नगरपासून छत्रपती संभाजीनगर पोहोचण्यासाठी 120 किलोमीटरला किती तासाचा कालावधी लागतोय. तारकपूर बस स्टँडला आपली जी बस लागते छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी फलाट क्रमांक 1, 2. जशी गाडी पुण्यावरून आली ना तशी गाडी आतापर्यंत फुल पॅक आहे. या गाडीला स्टँडिंगचे प्रवासी आहेत. नगरमध्ये कंप्लीट 2 बस स्टँडचं काम झालेलं आहे, स्वस्तिक बस स्टँड आणि तारकपूर बस स्टँड. आता शेवटचं बस स्टँड जे राहिलेलं आहे ज्याचं बांधकाम सध्या चालू आहे, माळीवाडा बस स्टँड. आता माहीत नाही कधीपर्यंत हे बस स्टँडचं कामकाज पूर्ण होईल.
प्रवाशांनी अक्षरशः कहर करून टाकलाय. गाडीमध्ये हँडरेस्टवर कोणतरी एक जण बसले होतं प्रवासी, हँडरेस्टच तुटला बाजूला. दुसरी गोष्ट म्हणजे जी बॉटल होल्डरची जी बेल्ट आहे ती पण तुटलेली. काय प्रवाशांना बोलावं सांगा मला. आपल्या सर्वसामान्यासाठी ही सेवा दिलेली आहे, तर असं काही कृत्य कोणी करू नका. आपली बस या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानकला आलेली आहे 2:15 वाजता. म्हणजे पुण्यावरून बघायचं झालं तर 7 ते 7.5 तासांचा कालावधी लागलेला आहे आपल्याला पुण्यावरून छत्रपती संभाजीनगरला पोहोचायला. आता इथून गाडी जाणार सिडको बस स्टँडला. आणि काही प्रवाशांना इतके घाण सवय आहे ना, कुणी जरी लघवीला गेलं इथं काहीतरी बॅग वगैरे ठेवलेली असती, ही बॅग उचलणार दुसऱ्या सीटवर ठेवणार. तर ऑलरेडी बसलं हे समजल्यानंतर पण हे असं कृत्य करणं म्हणजे तुम्ही जर या भागात प्रवास केलात ना, तुम्ही चुकून जरी बॅग वगैरे ठेवून गेला तिथून तर तुमची बॅग इथून हल्लीच म्हणून समजा. छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावरून आपण आता सिडको बस स्टँडला आलोय आणि सिडको बस स्टँडला येण्यासाठी आपल्याला अर्धा तासाचा कालावधी लागलेला आहे. इथे बसेसची अक्षरशः रांग लागलेली आहे. आपल्या पुढे एक गाडी आहे विठ्ठलवाडी Washim, म्हणजेच कल्याण Washim. त्याच मार्गे आपली गाडी जाणार आहे इथून मंगरुळपीरसाठी. आतापर्यंत जेवढे पण रोड आपले कंप्लीट झालेले आहेत, Pune, शिरूर, नगर, नेवासा फाटा, छत्रपती संभाजीनगरला गाडी आली. आता इथून जाणार जालना, सिंदखेड राजा, Mehkar, मालेगाव आणि Washim. छत्रपती संभाजीनगरवरून आपला टोटल 230 किलोमीटरचा अंतर राहिलेलं आहे Mangrulpir पोहोचण्यासाठी. मला वाटतं 8 ते 9 वाजतील आपल्याला. आपण एक रूट गेला होता ठाणे अकोला, ती गाडी आपल्या समोर आहे, पण ड्रायव्हर ओळखीचे आहेत का नाही बघावं लागेल, क्रू चेंज होतात. कुठल्याही रूटला मी गेलो ना, गाडी नंबर हमखास सांगतो. गाडी नंबर टाकून तुम्ही ती बस ट्रॅक करू शकता. मी जसा नंबर दिलेला MH 10 BT XYZ, तो नंबर तुम्ही ट्रॅक IDला टाकून गाडी ट्रॅक करू शकता. त्याच्या मागचं हे लॉजिक. काही वेळा गाड्या चेंज पण होतात, दुसऱ्या मार्गाला पण लावतात त्या गाड्या, तर बाय चान्स त्या रूटला जर गाडी असेल तर तुम्हाला भेटून जाईल. वाघदादांची माझी पहिल्यापासून ओळख होते. ज्यावेळेस आपण 3 महिन्यापूर्वी एक छोटीशी रील केली होती Mangrulpir ते Pune, तर म्हणलं आज मोठासा व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर दादांची छोटीशी ओळख तुम्हाला करून देतो.
शुभम जाधव. पहिले ही गाडी रात्रानी होती, रात्रानी बंद करून आता डे म्हणजे डे ऑर्डिनरीमध्ये फिक्स केलेली आहे गाडी. आता जादा रात्रानी बंद झालेली आहे, आता दिवसांनी ही गाडी फिक्स केलेली आहे. सकाळी Mangrulpir निघण्याचा 7चा टायमिंग आहे, तसेच दुसऱ्या दिवशी पुण्यावरून निघण्याचा 7चा टायमिंग फिक्स आहे.
आता सिडको बस स्टँडवरून आपली बस रवाना होते बरोबर 3 वाजता. आता बघूया मंगरुळपीरला किती वाजता गाडी थांबते. त्या आधी आपली गाडी जेवणासाठी थांबणार आहे मध्ये कुठेतरी, दुसरबीड म्हणून गाव आहे ना त्या ठिकाणी. या रोडवर आतापर्यंत जेवढे पण जिल्हे आलेले जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, Pune जिल्हा, नगर जिल्हा आणि आता छत्रपती संभाजीनगर, असे टोटल 3 जिल्हे या रोडवर आलेले आहेत. आता पुढचा जिल्हा म्हणजे जालना.
हो, अकोला जाऊन मग अकोल्यावरून नागपूर घर अंगण असल्यासारखं आहे. दर एक तासाला, अर्ध्या तासाला बस आहे. ट्रेनचे ऑप्शन खूप आहे.
तर मंडळी, आपली बस आली जालना बस स्टँडला बरोबर या ठिकाणी 4 वाजून 33 मिनिटं झालेले आहेत. आता इथून आपली गाडी जाणार सिंदखेड राजा, नाही, इथून आपली गाडी जाणार देऊळगाव राजा, त्याच्यानंतर सिंदखेड राजा, म्हणजे थोडीशी गाडी फिरून जाणार आहे. जालना बस स्टँडला फलाट क्रमांक 1ला आपली बस लागते. तर आपल्या या प्रवासाचा जो टप्पा आहे पश्चिम महाराष्ट्रातून थेट मराठवाडा, मराठवाड्यातून आता थेट जालना, नंतर आपली बस जाते विदर्भाकडे. या रोडवर गाडी अजून पण फुल पॅक आहे, शेवटपर्यंत प्रवासी फुल पॅक. तर याच्या आधी आपण ब्लॉक केला होता नाईट रात्राने, त्यावेळेस जालना बस स्टँडला आलो होतो. दिवसाचा परिसर पहा, जालना बस स्टँड इथं कॉन्क्रीट वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. याच्या आधी आपण प्रवास केला होता कराड ते शेगाव, त्यावेळेस पण नाईटला गाडी इथेच आली होती. त्यावेळेस दाखवलं असेल तुम्हाला जालना बस स्टँडला काय गर्दी असते रात्रीच्या वेळी. आणि आता दिवसाच्या वेळी पण पाहून घ्या, दिवसा पण तुफान गर्दी असते.
घरी झाले काही परवडत नाही मला आता. हो, 31 30 31 झाले. ते फ्रीवाल्याचे पैसे पकडायला लागेल ना. नाही, दयामाया करत असतो आपण, लई मोठी करत असतो, पण कधी कधी ते सोडाही लागते, एवढी नाही करावं लागत. कंडक्टरला काय सांगितलं तुम्ही, मी असलो की उतरून जायचं तुम्ही. तुम्ही जर शिल्लकचे कामं जर करत असाल.
तर मंडळी, आपली बस रात्रीच्या जेवणासाठी थांबलेली आहे दुसर बीडमध्ये, हॉटेल अमृता असं काहीतरी हॉटेलचं नाव आहे. या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. याआधी पण आपण इथेच थांबलो होतो ज्यावेळेस Pune यवतमाळ हा रात्रांनी प्रवास आपण केला होता याच मार्गावरून, त्यावेळेस आपली गाडी पण इथेच रात्रीच्या वेळेस थांबली होती. दुसरं बीड ऐकायला पण जरा वेगळं वाटतं नाही का? बीड जिल्ह्यातलं एक बीड आहे आणि दुसरं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातलं हे दुसरं बीड. तर आता दुसरं बीडपासून आपला जो अंतर राहिलेला आहे Mangrulpir 130 किलोमीटरचा प्रवास, म्हणजे अजून आपल्याला 3-3.5 तास लागतील Mangrulpir पोहोचायला. विचार करू शकता हा 500 किलोमीटरचा प्रवास आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त अंतर असू शकतो. मला वाटतं जसं की आपण बोललो होतो Pune यवतमाळ या रोडवरनं गेला, त्याच रोडवरनं गाडी यवतमाळ जाते. सेम मार्ग आहे, फक्त टायमिंगचा डिफरन्स आहे. त्या गाडीला 3 क्रू असतात, आपल्या गाडीला सिंगल क्रू आहे 500 किलोमीटरला. या गाडीचं आपल्याला फुल तिकीट पडलेलं आहे Pune पासून Mangrulpir पर्यंत 875 रुपये एवढं आपल्याला फुल तिकीट पडलेलं आहे. 900-1000च्या आसपास तिकीट आहे. थंडी भाई साहब, थंडीला आता सुरुवात व्हायला लागली. 7च्या नंतर बघा थंडी किती जबरदस्त लागते, एकदम म्हणजे खतरनाक लेवल. तर आता गाडी जेवणासाठी थांबली तर जेवण करून घेऊया. तर दादांवर जेवण वगैरे चालू आहे, रात्रीचं जेवण. दादांनी मस्तपैकी इथे थाळी वगैरे मागवली आहे, दाल राईस आणि एक भेळ. आणि जेवणाची क्वालिटी म्हणाल ना सगळ्यात जास्त ही बघा भेळ कशी आहे.
हे चाय आली बघा.
भेळ बनवण्याची पद्धत वेगळी आहे आणि अशी भेळ तुम्हाला कुठे मिळणार पण नाही. म्हणजे इतकी मला फार आवडली, असं वाटायला लागलं कधी आलो तर नक्की इकडची भेळ नक्की खाईन.
ते तिथं भेल बनवतात तिथलं घ्या.
जर तुम्ही या रूटनं प्रवास वगैरे करत असाल ना, एकदा ही भेळ नक्की ट्राय करा. दाल राईस असेल, भेळ असेल, सगळ्यात भारी. हाफ पण मिळतं, हाफ 20 रुपयाला, फुल 40 रुपयाला. दाल राईस घेतलं तर 110 रुपयाला अशी थाळी मिळते इथे.
Hotel Amruta family restaurant, Maharashtra राज्य परिवहन महामंडळ अधिकृत हॉटेल आहे आपलं. प्रवाशांसाठी नाश्त्याला जर कधी म्हणाला आपण तर सकाळी सकाळी पोहे, बासमती चावलची खिचडी, आलूवडा रस्सा, मिसळपाव, भजे, मूगवडा. मुगवडा म्हणजे आपल्या हॉटेलची स्पेशालिटी आहे. म्हणजे मुगवडा खाण्यासाठी आपल्या हॉटेलमध्ये भरपूर दुरून दुरून लोक येतात इथं. आणि मुगवडा हा आपल्याकडे फक्त 20 रुपयाचा मिळतो. एक एक खाल्ला म्हणजे त्याची पण क्वांटिटी आणि फार मोठी आहे. ते कढी आणि मिरचीसोबत खाल्ला जातो. ते झालं. त्यांना साऊथ इंडियनमध्ये मसाला डोसा, साधा डोसा, उत्तप्पा, इडली सांबार, मेंदूवडा याची पण प्राईज रिजनेबलच आहे. त्याच्यानंतर पावभाजी मिळते, छोले भटुरे. भेळ सेंटरमध्ये भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी हे बरेचसे आयटम आहे. आणि चहा अमृततुल्य आहे. आणि जेवणामध्ये दाल फ्राय, दाल तडका, जिरा डाळ, शेवभाजी, सोयाबीन, शेवगा. जेवणासाठी जर तुम्ही म्हणाल तर चपाती तर नाही आपल्याकडे, परंतु तंदूर आणि बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी ही आपल्या हॉटेलची एक स्पेशालिटी आहे. म्हणजे रश्श्याच्या भाजीसोबत आणि दाल तडक्यासोबत अवश्य लोक आवर्जून येऊन इथं म्हणजे खाऊन जातात. म्हणजे स्पेशली बसमध्ये प्रवास करताना कुठलाही प्रवासी जर कधी उतरला तर आपल्या इथली बाजरीची भाकरी खाल्ल्याशिवाय इथून जाणार नाही.
जेवण तर भाई एक नंबर. आता बसमध्ये बसलोय म्हणून एवढी काही थंडी नाही, पण बसच्या बाहेर निघलोय अरे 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 खतरनाक. तर आता तयारीनिशी वगैरे आलेलो आहे. स्वेटर आहे, मफलर आहे, कानटोपी आहे. हिवाळ्यात जर तुम्ही प्रवास करत असाल, मफलर, स्वेटर, हातमोजे, मास्क, वॅसलिन या सगळ्या गोष्टी घेऊनच प्रवास करा, खास करून रात्रीच्या प्रवासाला.
गाडी घातली मग ते तिथं लोक ते ट्रॅव्हल्स वाले येते का म्हणजे जाऊ नका म्हणजे, मग तिकडून गाडी घातली त्या रस्त्यातून.
अरे खराब वांगी मी गेलतो. यायले काय गाड्या का मैदान आहे ले का जायले.
तर मंडळी, आपण आता Washim बसस्टँडला पोहोचलेलो आहे. याच्यानंतर आता डायरेक्ट शेवटचा स्टॉप म्हणजे Mangrulpir बसस्टँड. आता Washim बसस्टँडला बरोबर 9:15 वाजलेले आणि आपल्या समोरची जी बस आहे ना ही यवतमाळ Pune चालली. आता ती बस बरोबर 9:15च्या टायमिंगला इथे उभी आहे आणि लगेच आपली बस निघालेली आहे इथून. गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता. तर एवढे प्रवासी सध्याला गाडीमध्ये आहेत. जसं आपण Mehkar वगैरे सोडलं ना तसे प्रवासी हळूहळू कमी कमी होत गेले. आपण हा जो प्रवास करतोय ना याला तब्बल 14 ते 15 तास होत आलेले आहेत. खतरनाक लांब पल्ल्याचा प्रवास आहे आपण. आणि या रोडवर जेवढे पण जिल्हे आलेले आहेत, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, Pune जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि आता या रोडचा शेवटचा जिल्हा Washim जिल्हा. तर असे टोटल 6 जिल्ह्यांमधून ही बस जाते. Pune Mangrulpir, Mangrulpir Pune. त्याच्यानंतर या गाडीला क्रू वगैरे नाहीत, पण हेच क्रू पुण्यापासून गाडी घेऊन येतात जवळपास 500 किलोमीटर मंगरुळपीरसाठी. एवढ्या लांब पल्ल्यासाठी सिंगल क्रू दिलेले. ज्यावेळेस आपण Pune यवतमाळ केला होता त्या गाडीला 3 क्रू दिले होते. तर असा काहीसा गाडीचा रुटीन असतो. सुप्रभात मंडळी, काल आपला प्रवास झाला होता पुण्यापासून मंगरुळपीरपर्यंत. मंगरुळपीरला काल रात्रीची गाडी पोहोचली 10:15 वाजता. म्हणजे आपला जर्नी टाइम झालेला आहे. पुण्यावरून 7:15ला निघलेली गाडी मंगरुळपीरमध्ये रात्री 10:15ला पोहोचलेली आहे. म्हणजे या जर्नीचा कालावधी आहे तब्बल 15 तासांचा आपला प्रवास कंप्लीट झालेला आहे.
Mangrulpir. तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे आपला रूट कव्हर झालेला आहे. तर आपल्याला इकडे Mangrulpir चे सबस्क्रायबर मित्र भेटायला आलेले, ते तुम्हाला ओळख करून देतो.
माझं नाव मोहम्मद अर्शान आहे. मी दादाचा सबस्क्रायबर आहे. दादाला मेसेज केला होता रात्री, तुम्ही येऊन राहिलं म्हणून. दादाचा खूप खूप धन्यवाद आम्हाला भेटून दिलं म्हणून. आणि दादा खूप मेहनत करताय, त्यांना फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे डेपोट माझे पप्पा ड्रायव्हर आहे मोहम्मद युसुफ. ते आपला शेड्यूल रोजभर असते शेड्यूल.
चला, भाऊंना भेटून भारी वाटलं. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग Pune पंढरपूर नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि व्हिडिओ नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.